जय हिंद मित्रांनो, मी सर्पमित्र Dipak koli. दिवसभरात आपण चार स्नेक रेस्क्यू केली होती, म्हणजे पाचवा तो रॅट स्नेक तिथं सोडून दिला आहे. आज आपण निसर्गामध्ये मानव करून खूप लांब निसर्गामध्ये रिलीज करालो. हा इंडियन स्पेक्टिकल मित्रांनो, दोन स्पेक्टिकल कोबरा आहेत, हा विषारी सर्प आहेत आणि एक ग्रास स्नेक म्हणजे गवती जातीचा बिनविषारी सर्प आहे, त्याला हिरवा नागी म्हणून ओळखतात. आणि हा रेड सँड बोआ म्हणजे मांडूळ जातीचा बिनविषारी सर्प. तुम्हाला पहिल्यांदा हा स्नेक दाखवतो. हा red sand red sand boa double इंजार म्हणून म्हणतात. खरं तर मित्रांनो याला एकच तोंड असतं. हा बिनविषारी सर्प आहे. त्याला आता आपण त्याला इथं निसर्गात रिलीज करूया. हा ग्रास स्नेक म्हणजे ग्रीन किलबॅक स्नेक, त्याला मराठीत गवत्या नावाने ओळखतात. हा पण बिनविषारी आहे. त्याला पण इथं काय हे बघू शकता
ठीक आहे, सिंगल तोंड आहे.
मित्रांनो, हा स्पेक्टिकल कोबरा आहे मित्रांनो, हे बघू शकता. हा एक मित्रांनो,
गाडी
हा एक मित्रांनो, हा हे दोन्ही विषारी सर्प आहेत मित्रांनो.
गाडी कुठे गेली?
याला निसर्गात रिलीज करायला तर हे बघू शकता.